नमस्कार. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नित्या सगळ्यांसमोर आता नमस्कार करत म्हणते की नमस्कार, मी नित्या अधिकारी. मी आता या माणसाने माझी मैत्री स्वीकार केली नाही ना तर इथून उडी टाकेन. तेव्हा मग आता तात्या म्हणायला लागतात की अगं पोरी काय करतेस तू, चाललंय काय हे? तेव्हा नित्या म्हणते की हो, जर याने माझं ऐकलं नाही ना तर बघा मी यांना छतावरून उडीच टाकेन. हे पाहुणी बघत असते आणि ते बघून तिला आनंदच होत असतो. तिला तसंही नित्या संपलेलीच हवी असते. नित्या म्हणते की बघा हा, तुम्ही सगळे आता इथे जमलेले आहात ना, जर मला काही झालं ना तर याला हा माणूस जिम्मेदार असेल. आता असं म्हणून ती छतावर पुन्हा उडी टाकायला चाललेली असते. सगळी माणसं थांबवतात आणि म्हणतात की अगं अगं बाई जरा थांब, पण ती ऐकायला तयार नसते. तात्याही घाबरलेले असतात. विमल म्हणते की अहो ही काय करते ना मला खरंच कळत नाही आहे, हिचं नेमकं काय चाललंय ते, की आपला राजा म्हणतोय तसं ही नाटक तर करत नसेल. तितक्यात सावरी येते आणि म्हणते की अगं बाई नित्या उतर ना खाली, कशाला उगाच तिथं राहिली आहेस. तेव्हा मग आता नित्याला ती म्हणते की अगं तुझ्या दाद्याला सांग की मग, तो माझ्या मैत्रीचा स्वीकार करत नाही आहे, त्याला समजव. आणि कोण हाय कोण गं तुझा मोठा दाद्या, स्वतःला कोण मोठा हिरो समजतो का हा? नाही म्हणजे तसं दिसायला हँडसम आहे तो. हे म्हटल्यावरती आता तो खुशच होतो आणि सगळेजण त्याच्याकडे बघायला लागतात. नित्या म्हणते की तो हँडसम असेल, हिरोसारखा दिसत असेल, पण मी पण नित्या आहे नित्या, माझं पण नाव नित्या अधिकारी आहे, मी पण काय कमी नाही आहे, तसा तो छान आहे. असं म्हटल्यावरती सगळेजण आता त्याच्याकडे बघायला लागतात. आणि त्यावेळेला अधिराजलाही काय बोलावं पुढे कळत नसतं. अधिराजला ती आता म्हणत असते की मी याला फक्त एकच गोष्ट मागितली, ती म्हणजे याची मैत्री. आत्तापर्यंत मला कसं कोणाबद्दल कधी वाटलं नव्हतं, पण याच्याबद्दल वाटलं आणि म्हणून याला मैत्रीचा हात मागायले तर हा माझ्याशी कसा वागतोय, म्हणूनच मला आता त्याचा राग आलाय. कोण समजतोस कोण तू स्वतःला, मोठा हिरो आहेस का तू, नॉनसेन्स. असं म्हणून ती आता त्याला चिडवते आणि तिने चिडवल्याबरोबर पाहुणीला राग येतो. पाहुणी आता रागाने बघायला लागते आणि तिथूनच ओरडून म्हणते की काय गं, काय चाललंय काय तुझं, तुला काय वाटतं तू काही आमच्या अधिराजला बोलशील आणि आम्ही ऐकून घेऊ, चालणार नाही असं. तू समजतोस कोण गं स्वतःला, चल खाली उतर आधी, नाहीतर बघ मग काय करेन हा. आमच्या घरामध्ये येऊन तू आमच्याच लोकांवर दादागिरी करतेस, घरात राहून घरातल्याच लोकांविषयी बाहेर बोलतेस, लक्षात ठेव, खूप चुकीचं करतेस तू, खाली उतर आधी. त्यावेळेला नित्या तिला म्हणते की ए पाहुणी नॉनसेन्स, गप्प बस. तेव्हा विमल म्हणते की अगं पाहुणी तू तरी शांत राहा की, शांत हो. तेव्हा मग आता विमलला पाहुणी म्हणते की अगं मावशी काय शांत हो, ही काही बोलत सुटली आणि हिचं आपण ऐकत सुटायचं वय, हिला कळायला नाही पाहिजे का, असं सगळं पाहुणी तिला बोलत सुटते.
नित्या पुढे म्हणते की हे बघ पावनी, तू आमच्या दोघांमध्ये बोलू नकोस. This is between Raj and Nitya, म्हणूनच तू आमच्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न पण करू नकोस. आता हे सगळं अधिराज बघत होतो आणि त्याला हे सगळं बघून खूप चीड येत असते. त्याच वेळेला ती म्हणते की तू आमच्या दोघांच्या मध्ये पडणारी कोण आहेस गं? आमच्या दोघांच्या मध्ये पडायचं नाही, लक्षात ठेव, हे आमच्या दोघांमधलं नातं आहे. असं म्हटल्यावर राज आणखीनच चिडून तिच्याकडे बघायला लागतो. सावरी आता म्हणत असते की प्लीज मॅडम आता खाली या ना, नित्या मॅडम अहो माझं ऐका ना प्लीज, खाली या ना, असं ती तिला अगदी मवाळकीने म्हणते. तेव्हा नित्या तिचं ते मवाळकीचं बोलणं ऐकून म्हणते की सावरी, ओन्ली फॉर you, फक्त तुझ्यासाठी मी आता खाली उतरते. तू माझ्याशी ज्या प्रेमाने बोललीस ना म्हणूनच मी आता खाली उतरते, असं म्हणून ती आता हळूहळू खाली उतरायला लागते. ती उतरत असताना पाहुणी तरीही तिच्याकडे रागानेच बघत असते. नित्या म्हणते की सावरी, ओन्ली फॉर you, तू म्हणतेस ना म्हणून मी खाली उतरते हा, नाहीतर मी काही खाली उतरले नसते. ती उतरत असताना हळूहळू तिचा तोल कधी कधी जायला लागतो, म्हणून घरातले घाबरतात. आणि त्यावेळेला विमल तिचा हात धरते आणि म्हणते की मी खाली या. नित्या आता खाली उतरलेली असते. ती सावरीकडे येऊन म्हणते की सावरी बघ हा, फक्त मी तुझ्यासाठी हे केलं आहे, पण तू ना खूप चुरू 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 बोलते. मला ना तू चुरू चुरू बोललेलं नाही आवडत, पण ना तू ना मनातून खूपच चांगली आहेस, तुझं मन खूप चांगलं आहे, असं सगळं ती आता तिला म्हणत असते. आणि त्यानंतर म्हणते की याच्यासाठीच मी तुझं ऐकलं हा, नाहीतर मी काही तुझं ऐकलं नसतं बाबा, असं सगळं ती सावरीला बोलते. आणि सावरी त्यावेळेला गप्प उभी राहून ऐकत असते. मात्र नित्याच्या बोलण्याचा तिलाही राग येत असतो. ती म्हणते की तुझी एक गोष्ट मला आवडते, तू माझ्यामध्ये आणि अधिराजमध्ये बोलत नाही. बघितलंस ना, तू कधीही आमच्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करत नाही, पण ही पाहुणी आहे ना, ही पाहुणी नेहमी आमच्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि मला म्हणूनच ते आवडत नाही. नंतर मग समोर संजय दिसतो. आता त्याला पाहिल्यावरती ती त्याला आवाज देणार, संजय पळायला जातच असतो. तितक्यात म्हणते की ए जरा इथे थांब, मला जरा बोलायचं तुझ्याशी. अरे तू आता इथे कसा, तुझं गॅरेज? तेव्हा तो म्हणतो की आता किती वाजले, असं हाताकडे बोट दाखवत तो म्हणतो. तेव्हा नित्या म्हणते की अरे हो हो, रात्र झाली ना, तुझं गॅरेज आता बंद झालं असेल, बरोबर बरोबर, पण तो मायसेल्फ लवली तो कुठे आहे? तेव्हा तो म्हणतो की आता तो झोपला असणार. नित्या म्हणते की हो बरोबर, शांत बस, झोपला असेल ना तो, असं म्हणून ती आता पुन्हा मागे वळते. आणि तितक्यातच मग आता नित्या पुन्हा म्हणायला लागते की मला मावशी आहे ना, ती पण मला खूप आवडते, ती पण कधीच राज आणि माझ्यामध्ये बोलत नाही, पण ही पाहुणी आहे ना, खरंच हिचा खूप राग येतो मला, ही ना सारखी आमच्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करत असते. मावशी कधीही बोलत नाही त्याची आई असून पण ही पाहुणी, तू कोण आहेस गं आणि तू कशाला गं आमच्यामध्ये बोलत असतेस, असं म्हणून आता पुन्हा नित्या ही पाहुणीवरती आवाज चढवायला लागते आणि पाहुणी पुन्हा आता रागाने तिच्याकडे बघायला लागते.
पुढे नित्याही विमलकडे येते आणि म्हणते की विमल मावशी, मला खरंच तू खूप आवडते, तू खूप चांगली आहेस. खरं तर तुझ्या रूपाने ना मला देवी सापडली आहे, तुझ्यामुळे मला माझा खरा अर्थ उमगलेला आहे, असं नित्या विमलला म्हणत असते. त्याच वेळेला विमलला ती हे सगळं असं प्रेमाने बोलत असताना विमल म्हणते की काय झालंय हो नित्या मॅडम, हे कसं घडलंय? आत्तापर्यंत तर तुम्ही चांगल्या होत्या, मग अचानक तुमच्यासोबत हे असं काय घडलंय, काय झालंय काय नेमकं, असं विमल आता घाबरतच तिला म्हणत असते. विमलला ती म्हणते की घाबरू नका, तुम्ही अशा रडू नका, असं ती तिला प्रेमाने समजवत असते. तेव्हा पाहुणी परत मध्ये तोंड घालत म्हणते की अगं आई, यांच्यासारख्या लोकं असतात ना, ह्या भोळ्या बाबड्या नसतात, या शहरातल्या पोरी पक्क्या चालू असतात, उगीचच काहीतरी बोलून आपल्याला फितवण्याचा प्रयत्न करतात त्या. तेव्हा मग आता नित्या तिच्याकडे येते आणि म्हणते की झालं झालं, परत या पाहुणीने तोंड घातलं. आणि काय गं पाहुणी, मला माहिती आहे ना तू कशी आहेस ते, तू पण काय अजिबात भोळी बाबडी नाहीये. तुला काय वाटतं की तू माझ्या मागून काय काय करतेस ते मला समजत नाही का? तू जे काही करतेस ना ते सगळं मला समजतं, पण माझ्या मनाचा मोठेपणा आहे की मी काही बोलत नाही. तुझा खरा चेहरा काय आहे तो या लोकांना माहीत नाही, असं सगळं नित्या ही त्या पाहुणीसमोर बोलत तिचाच पर्दाफाश करते. नंतर नित्या म्हणते की जे काही करशील ते मी माफ केले आत्तापर्यंत, पण इथून पुढे जास्त केलंस तर बघ. तेव्हा मग आता पाहुणी म्हणते की काय गं, तू काय पण बोलायलीस आणि मी ऐकून घेऊ असं वाटतंय का तुला? मला खरं खरं सांग, तू नशा केलीस का? त्याच्याशिवाय तू अशी बडबडणार नाहीस. तेव्हा नित्या म्हणते की हो, केली मी नशा. आता असं म्हटल्यावर तात्या डोक्याला हात लावून घेतात आणि म्हणतात की बापरे, नशा केली. आता सगळे गावातले लोक देखील आवाज करायला लागतात. त्यावेळेला पाहुणी म्हणते की बघितलं का तात्या, आई हिने नशा केलेली आहे. शी, या शहरातल्या पोरींना अशाच असतात, काही झालं तरी स्वतःचा रंग या कधी ना कधीतरी दाखवणारच. छी छी परमेश्वरा, असं म्हणून पाहुणी मुद्दामच नाटक करू लागते. तेव्हा नित्या म्हणते की हो, केली आहे मी नशा, पण मला नशा चढली आहे ना ती या नात्याची, यांच्या प्रेमाची ही नशा चढली मला. तेव्हा मग आता पाहुणी पुन्हा म्हणायला लागते की तुला आता इथे राहण्याचा काही अधिकार नाही आहे, लक्षात ठेव, तू इथे राहू शकत नाही, इथून निघ, इथून चल, असं नित्याला ती आता बोलायला लागते. नित्या म्हणते की हो, आहेत मला अधिकार इथे राहण्याचे, मी इथे राहू शकते, कारण माझं नाव आहे हे नित्या अधिकारी, मला सगळे अधिकार आहेत. तेव्हा पाहुणी म्हणते की ठीक आहे, जे काही अधिकार असतील ना ते तुझ्या घरी, इथून निघायचं. तेव्हा मग आता पाहुणी म्हणते की काय करणार काय आहेस मग तू, सांग मला, इतकं मोठं रागवून बोलतेस ना माझ्याबरोबर, काय करशील काय तू? बरं चल चालेल, तू हे सगळं बोलतेस ना ते नशेत बोलतेस, माझ्या कानाखाली वाजवून दाखव, जर तुझ्यामध्ये हिंमतच असेल ना तर दाखव माझ्या कानाखाली वाजवून, असं म्हणून नित्याला आता पाहुणी चॅलेंजेस देत असते. नित्या म्हणते की काय, आणि असं म्हणून ती जोरात कानाखाली वाजवून देते. कानाखाली वाजवल्याबरोबर आता सगळेजण धक्क्यातच जातात, सगळेजण बघतात आणि सगळ्यांना धक्का बसतो. खरंच नित्याने पाहुणीच्या सनकन कानाखालीच वाजवून दिलेली असते.
अण्णा इथे राजमाला म्हणत असतात की राजमा, जशी तू मला लहानपणी सापडली होतीस, लहान होतीस, तशीच लहान असली असतीस तर किती बरं झालं असतं गं. खरंच आतापर्यंत ज्या काही गोष्टी होत आहेत ना त्या खूप विचित्र घडत आहेत. तुझ्या बाबतीत जे काही घडतंय ते सांभाळायला मी समर्थ नाही, पण मला याचा आनंदच आहे की या जगामध्ये अधिराजसारखी माणसं आहेत जे आपली मदत करतात, आपल्याला सगळ्या संकटातून सोडवतात ती. बरं जाऊ दे, तू आता आराम कर, मी पाणी आणायचंच राहून गेलं गं, थांब मी पाणी आणतो, असं म्हणून तिथून आता अण्णा निघून जातात. आणि तितक्यातच समोर रावसाहेब खिडकीतून येतो. आता खिडकीत रावसाहेबला पाहिल्यावरती राजमा घाबरते, ती तिथल्या तिथे उठून बसते आणि तिला आता खूप मोठा धक्काच बसलेला असतो. नंतर नित्या आता पाहुणीला म्हणते की बघितलं का दम, माझ्यात किती दम आहे तो बघायचा होता ना, दाखवला मी दम. आता सगळ्या बायका ह्या त्यांच्याकडे बघत असतात आणि फिदी फिदी हसत असतात. तर इथे पाहुणी आता सगळ्यांसमोर येते आणि म्हणते की बघितलं का काय केलं हिने माझ्यासोबत, हिने माझ्या कानाखाली वाजवून दिली. तात्या आताही तुम्ही काही बोलणार नाही का? हिने तुमच्या घरातल्या पाहुणीच्या कानाखाली वाजवली, अजून काय काय बघायचं बाकी राहिलं काय माहिती. ही या घरामध्ये आल्यापासून आपला एकही दिवस सुखाचा गेलेला नाही, प्रत्येक दिवशी हिच्यामुळे काही ना काहीतरी घरात घडतच आहे. खरंच ही आपल्या घरामध्ये बरोबर नाही. आणि मला आता तुम्ही बोलताय पण मला एक गोष्ट सांगा, जर हिने सावरीच्या कानाखाली वाजवली असती तर तुम्ही असेच शांत बसले असते का? नंतर तिथे अण्णा येतात. आल्याबरोबर राजमा ही खिडकीकडे इशारा करून सांगते की तिथे कोणीतरी आहे. तेव्हा ते म्हणतात की कोण आहे? तिथे खिडकीकडे बघायला जातात तेव्हा खिडकीत तो नसतो. अण्णा म्हणतात की बाळा तू आराम कर, तुला झोपेची गरज आहे, तुला भास झाला असेल रावसाहेब आल्याचा. पाहुणी रडतच म्हणते की बरोबर, तुम्ही मला आता काहीच बोलणार नाही, कारण काय मी या घरामध्ये पाहुणी आहे ना, तुमच्या पोटची पोरगी असते तर तुम्ही असं केलं असतात का? जर माझ्या जागी सावरीला मारलं असतं तर तुम्ही सहन करून घेतलं असतं का? तेव्हा मग आता तात्या म्हणतात की अगं असं बोलू नकोस, तू पाहुणी आहेस तर ही या घरचीच आहेस, असं प्लीज बोलण्याचं काम करू नकोस. अगं काय बोलतेस काय तू? तेव्हा ती म्हणायला लागते की हो बरोबरच बोलते मी, या घरामध्ये मी आश्रित आहे ना, आणि म्हणूनच आश्रितासारखं वागवलं जातंय मला. किती काही झालं तरी मी विसरायला नको, या घरात मला आश्रित म्हणूनच यावं लागलं आहे. तेव्हा राज म्हणायला लागतो, अगं ए येडी, तुला काय बोलावं ते काही सुचतं का? आतापर्यंत तुला आम्ही कधी जाणवून दिलंयस का की तू या घरामध्ये आश्रित आहेस? पण आज हा शब्द तुझ्या तोंडून निघालाच कसा? तेव्हा मग आता ती म्हणते की हो आज निघाला, कारण माझ्यासमोर असं घडलंय ना, आज मला ह्या बाईने कानाखाली मारली तरी तुम्ही कोणी तिला काही बोलत नाही आहात का? कारण मी या घरामध्ये परकी आहे म्हणून. जर या घरातलीच असते तर तुम्ही काहीतरी बोललाच असतात ना. तेव्हा मिमल आता नित्याकडे जाते आणि तिला नित्या मॅडम असा आवाज देते.
विमल म्हणते की मॅडम, मी आजपर्यंत माझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण होऊ दिलं नाही. आमच्यासाठी आमची इस्टेट आणि प्रॉपर्टी म्हणजे आमची नाती आहेत, तीच आम्ही जीवापाड जपतो आणि तर त्याच नात्यांना तडा जाणार असेल तर मला माफ करा. मी हात जोडते तुमच्यासमोर, तुम्ही इथे न राहिलेलंच बरं. तुमची सोय मी रेस्ट हाऊसमध्ये करते, तिथेच तुम्ही राहा. त्यावेळेला नित्या तोंड मुरडते आणि ती उठते आणि म्हणते की विमल मावशी, असं म्हणून ती विमलशी बोलायला जाते आणि तितक्यातच तिथेच मिठी मारते आणि तिला चक्कर येते. तिथल्या तिथे ती उभी राहते. मग आता तात्या म्हणतात की चला आता या मॅडमला आतमध्ये घेऊन जाऊया, त्यांना इथं झोपू दे, सकाळी त्या रेस्ट हाऊसवर जातील. नंतर इथे ईशानकडे रावसाहेब आलेला असतो आणि रावसाहेबला पाहिल्यावरती ईशान म्हणतो की काय काय काम काढलं? तेव्हा तो म्हणतो की अहो काम काय, मी तर तुम्हालाच भेटायला आलो होतो. तेव्हा ईशान म्हणतो की मला वेडं बनवताय का? You are a liar, मला माहिती आहे खोटं बोलतोयस तू, तू राजमाला भेटायला गेलेलास ना. तेव्हा आता रावसाहेब हसायला लागतो आणि म्हणतो की वा वा, खरंच तुम्ही बरोबर ओळखता हो. मग आता काहीतरी विचार करायलाच पाहिजे ना, आमची आई बोलते ती बरोबर बोलते, मनकवडा आहेसा तुम्ही. तेव्हा मग आता ईशान त्याची मानगुटी धरतो आणि त्याला खालीच दाबतो आणि म्हणतो की तुला काय सांगितलं होतं मी, त्या राजमाच्या आसपासही फिरकीला राहायचं नाही म्हणून सांगितलं होतं ना मी. जर तू राजमाला त्या काही करशील तर ती नित्या आणि अधिराज माझ्या मानगुटीवर बसतील आणि मग माझं जीणं मुश्किल करतील. बघ थोडे दिवस थांबायला सांगितलं होतं ना मी तुला, का ऐकलं नाही माझं तू? आता रावसाहेब म्हणतो की सोडा सोडा, ऐकतो तुमचं मी. तेव्हा मग आता रावसाहेबला ईशान म्हणतो की तुमची आई जे बोलते ना सरपंचबाई, ते अगदी बरोबर बोलते, तुम्हाला अक्कल नाही आहे, कुठे काय करायचं काय वागायचं हे तुला कळत नाही. एकदा की तो अधिराज गेला मग तुला त्या राजमाबरोबर जे काही करायचं ते कर, तुला मोकळीक आहे, पण जरा 2 दिवस थांब, जरा धीर धर, जे काय व्हायचं ते नीट होऊन दे, चल निघ आता इथून, असं म्हणून तो रावसाहेबला जायला सांगत असतो. तितक्यातच रावसाहेब म्हणतो की चालेल, तुम्ही म्हणताय ते मी करतो, बरं एखादा पेग मिळाला असता तर बरं झालं असतं. तेव्हा ईशान त्याला अख्खी बाटली देऊन म्हणतो की जा आता, आणि तो निघून जातो. पुढच्या भागामध्ये नित्या घर सोडून चाललेली असते. अधिराज तिचा हात धरतो आणि म्हणतो की 1 मिनिट थांबा, तुम्हाला आता कुठेही जाण्याची गरज नाही. नित्या म्हणते की म्हणजे काय झाले नेमकं? तेव्हा तो म्हणतो कुणाच्या दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा जर तुम्हाला मिळाली ना तर तो तुमच्यावर अन्याय ठरेल. नित्याला समजत नसतं की नेमकं अधिराज काय बोलत आहे ते. ती म्हणते की काय बोलताय तुम्ही, मला कळलं नाही. तेव्हा मग अधिराज आता पाहुणीकडे जातो आणि पाहुणीला म्हणतो की काय पाहुणी, तू बोलतेस की मी बोलू आता, काय झालंय ते? असं म्हटल्यावर पाहुणीचं तोंडच गप्प होतं. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.